संतोष देशमुख भाऊ की खूप निर्घृणपणे हत्या झाली आणि ज्याच्यामध्ये अंजलीताई दमानियाने आवाज उचलण्यासाठी बीडमध्ये आली होती आणि त्यांना धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांनी त्यांना फेसबुकवरती खूप घाण घाण कमेंट केले आणि त्यांची फेसबुकवरती एक फोटो काढून, स्विमिंग कॉस्ट्यूमची फोटो काढून खूप त्यांची अपमान केला आणि त्याच्यावरती खूप घाण घाण कमेंट केले, जे की धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांच्या काम आहे. धनंजय मुंडेचे सांगण्यानुसार हे लोक असं काम करताय आणि हे लोक कोणालाही सोडत नाही. माझ्यावरती खूप घाण कमेंट, खूप खालची पातळीवर जाऊन घाण कमेंट आणि आज कोण न दोन दोन हजार रुपये घेऊन काही महिला गलत सलत बोलताय, ते पण सगळं चालू आहे. पण मी भीती नाही. अंजलीताई दमानिया, तुम्ही असंच काम करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहो, आपण मिळून लढणार आहे. आणि असे जे घाण लोक आहे त्यांना आपल्यामध्ये आपल्याला सत्यामध्ये बाहेर बाहेर काढायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल, माघार नाही घ्यायचं आहे. आणि असंच घाणेरडे कमेंट अगोदर ज्यावेळी दोनों भाऊ बहीण एक नाही होते त्यावेळी धनंजय मुंडेचे कार्यकर्ता पंकजाताईवर पण घाण कमेंट करत होते. सी एम साहेबांची बायकोवर पण घाण कमेंट करणारे धनंजय मुंडेचे कार्यकर्ता आहे, सगळं मी घरामध्ये बघितलेलं आहे.
तर मंडळी, ह्या होत्या करुणा मुंडे. करुणा मुंडे यांनी अंजली दमानिया यांची बाजू घेण्यासाठी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला आणि या व्हिडिओमधनं त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांवर मोठी आगपाखड केलेली आहे. धनंजय मुंडे आणि यांचे कार्यकर्ते हे कशा पद्धतीने टॉर्चर करतात किंवा कशा पद्धतीनं घाणेरड्या शिव्या देतात, कमेंट्समध्ये घाणेरड्या शिव्या देतात, याचा सगळा पाढाच या ठिकाणी करुणा मुंडे यांनी वाचलेला आहे. अंजली दमानिया ज्यांनी या सगळ्याच प्रकरणामध्ये बीड येथील मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठमोठे खुलासे केले, मोठमोठ्या पोस्ट त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं पोस्ट केल्या आणि त्या पोस्ट केल्याच्या नंतर जो काही वादळ हे महाराष्ट्रात उठलं त्यानंतर मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला शिव्या दिल्यात, कमेंट्स केल्यात, आपल्याला अश्लील कमेंट्स केल्यात. मला रोज सातशे ते आठशे फोन येतात, माझ्यावर अश्लील कमेंट्स होतात. धनंजय आणि पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांवर अंजली दमानिया यांनी आरोप केला होता आणि त्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली होती. तर याच पार्श्वभूमीवर करुणा मुंडे यांनी अंजली दमानिया यांच्या समर्थनार्थ त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला होता. तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. तर मंडळी, अंजली दमानिया यांनी वंजारी समाजाकडून रोष पत्करावा लागतो आहे. पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून सातत्याने फोन येत असून धमक्या दिल्या जात असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलेला आहे. तर बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष दो देशमुख हत्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी मोठं आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांनी बीडमध्ये तळ ठोकलेला आहे. अनेक अनियमित कामांच्या संदर्भात त्या आवाज उठवत आहेत. बीडमधील शासकीय कार्यालयात अनेक वरिष्ठ पदावर आणि वरिष्ठ पदावर असलेले तसेच परळीतील वंजारी समाजातील लोक असल्याचा दावा त्यांनी काही पुराव्यांच्या आधारे केलेला होता. यावरून आता अंजली दमानिया यांनी वंजारी समाजाकडून रोष पत्करावा लागतो आहे. पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून सातत्याने फोन येत असून धमक्या दिल्या जात असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलेला होता. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांच्यावरती अनेक गंभीर आरोप देखील केले. दोन दिवसांपूर्वी मी माध्यमांशी बोलताना काही विधानं केली होती. बीडच्या वरिष्ठ पदावर सर्व वंजारी समाजाची लोकं आहेत असं मला अभ्यासातून समजलं होतं. वंजारी समाजाच्या लोकांना मोठ्या प्रमाणात प्रशासनात घेण्यात आले होतं. काही काळाने त्या सर्वांना बीडमध्ये बोलवण्यात आलं आणि हे विधान कुठेही समाजविरोधात बोललेले नव्हते. मुद्दा हा आहे की मी कधीही कोणत्याही समाजाच्या विरोधात बोलत नसेन, तर मी जर आता बोलले तर ते का बोलले? मी ट्विटरवर दोन ट्विट्स देखील टाकले. भगवान बाबांसारखे संत होते, ते शैक्षणिक सांस्कृतिक प्रबोधन करायचे, ते नेहमी वंदनीय आहेत. मी कुठेही हा समाज कष्टाळू नाही, आळशी आहे असे एका चकार शब्दाने म्हटलेलं नाही. पण त्यातील माझा उल्लेख काढून काही लोकांनी समाजातील सर्व लोकांना पाठवण्याचं काम केलं. मोठ्या प्रमाणावर ते काम केलं. त्यामुळे मला आता सातत्याने फोन येत आहेत. मी अभ्यासपूर्वक बोलले होते. उच्च पदावरील माणसं फक्त परळीमधीलच का असा माझा सवाल होता, असं अंजली दमानिया यांनी यावेळेस बोललेलं आहे. तर नरेंद्र सांगळे यांचा काही वेळापूर्वी मला फोन आला होता आणि हा माणूस उठसूट फोन करत सुटलाय. त्यांनी माझा नंबर फेसबुकवर टाकलाय. असंच काही पोस्ट केल्या असून खालच्या दर्जाची भाषा वापरली. सुनील फड हे धनंजय मुंडे यांचे समर्थक आहे. त्यांच्या सोशल मीडियावर ते समर्थक असल्याचं दिसतं. माझ्या विरोधात त्यांनी अश्लील कमेंट्स करायला सुरुवात केली आहे. मला पहिल्या दिवशी सातशे ते आठशे फोन आल्यात. आज चौथा दिवस आहे. मी मॉरिशियसला स्कुबा डायव्हिंगला गेले होते. त्यातील एक फोटो फेसबुकवर टाकून अश्लील कमेंट केलेली आहे. हे सर्व धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत असा दावा अंजली दमानिया यांनी केला होता. तसंच यावेळी त्यांनी पोस्टच्या छायांकित प्रती आणल्या होत्या, त्याही त्यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर ठेवल्या. तर म्हणजे या पद्धतीनं अंजली दमानिया यांनी आपली पत्रकार परिषद घेत आपल्याला कशा पद्धतीनं त्रास दिला जातोय हे सांगितलं होतं आणि त्यानंतरच करुणा मुंडे यांनी अंजली दमानिया यांना कशा पद्धतीचा सामना करावा लागतोय किंवा त्यांना काय भोगावं लागतंय याचं देखील यावेळेस त्यांनी पुनरुच्चार केलेला आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.